Dagadsangavi येथे जरांगे पाटलांच्या वाढदिवसाला वृक्षारोपण. Antarwali Sarati येथे Maratha आरक्षणाची ठिणगी पेटली व या ठिणगीचा पुढे Manoj Jarange यांच्यामुळे सर्व महाराष्ट्रभर वनवा पेटला. उपोषणे व गावभेटीद्वारे Maratha समाजातील गरीब लोकांना न्याय मिळावा यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करणाऱ्या आरक्षणदात्याचा 1 ऑगस्ट रोजी वाढदिवस. हा वाढदिवस सर्व महाराष्ट्रभर अनोख्या पद्धतीने साजरा केला. Dagadsangavi येथेही Sakal Maratha समाजाने वृक्षारोपण करून Manoj Jarange Patil यांचा वाढदिवस साजरा केला व त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना केली.
सगळे आणला एक एक झाड. हे घरला करू का? हा, तुम्ही सगळे आला, सगळे आला. फक्त झाडं सरळ दिलं बरोबर. हा? याला सगळेजण, याला सगळेजण, सगळे सगळे याला सगळे.